आता कोठे द्यावे म्हण तुझे चरण देखील या. विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्याचे काम आता सत्तर टक्के पूर्ण झालेले आहेत. मे अखेरपर्यंत हे काम पूर्ण होत आहे. विठ्ठलाचे दोन जूनपासून पदस्पर्श दर्शन सुरू होणार आहे. विठ्ठल दर्शनाची प्रतीक्षा आता संपली जाणार आहे. दोन जूनपासून विठ्ठलाचे थेट पदस्पर्श दर्शन सुरू करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. तर सात जुलैपासून आषाढी यात्रेसाठी चोवीस तास दर्शन सुरू असणार आहे. मंदिर संवर्धनाचे काम हे अंतिम टप्प्यात आले आहे. मंदिराच्या संवर्धनाच्या कामासाठी पंधरा मार्चपासून विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद होते. या काळात दिवसातून केवळ पाच तास मुखदर्शन सुरू असायचे. आता मात्र दोन जूनपासून विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन पूर्ण होऊन संपूर्ण दर्शन हे चालू होण्याच्या मार्गावर आहे. लवकरच हे काम पूर्ववत होऊन उरलेले काम जे आहे ते दर्शन चालू असताना केले जाणार आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.